अध्यक्ष किशोर तिवारी यांनी सरकारी निधीचा दुरुपयोग केला, काय सांगणार आपण या संदर्भात?
हे असं आहे, यवतमाळ जिल्ह्याचे ते रहिवासी आहेत, पांढरकवडा येथील रहिवासी आहे आणि किसान नेता आहे. त्यांनी किसान बचाव मिशन अंतर्गत शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या रोखण्यासाठी जागरूकता जागरूकता अभियान राबविण्यासाठी त्यांना इमर्जन्सी फंड सरकारतर्फे आला होता, पण तो फर त्यांनी फर तो फंड फर्जी बिल व नाममात्र आयोजन दाखवून करोडो रुपयांचे बिल
अध्यक्ष किशोर तिवारी यांनी सरकारी निधीचा दुरुपयोग केला असा आपला आरोप आहे.
किशोर किशोर तिवारी यांनी किसान बी किसान बचाव मिशन अंतर्गत शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या रोखण्यासाठी व जागृत जागरूकता अभियान राबविण्यासाठी इमर्जन्सी फंड सरकारतर्फे आला होता, पण तो फंड फर्जी बिल व नाममात्र आयोजन दाखवून करोडो रुपयांचे बिल लाटण्यात आले. मात्र त्याचा फायदा कोणत्याही शेतकऱ्याला झालाच नाही. शेतकऱ्यासाठी खरंच निधी खर्च करण्यात आला होता तर त्यांचे व्हाउचर असायला पाहिजे, त्याचे रे त्याचे रेकॉर्ड सुद्धा नाही कुठे. तर मग प्रशासनाची ही लापरवाही म्हणावं लागेल की खजान्याची लूट म्हणावं लागेल. किशोर तिवारी यांच्या परिवाराच्या नावाने पांढरकवडा यवतमाळ इथे शिक्षण संस्था आहेत, त्यांच्या मुली विदेशात शिक्षण घेत घेत आहेत. त्यांनी सरकारी चुनाव हलफनाम्यात कुल संपत्ती तीस ते पस्तीस लाख रुपये दाखविण्यात आली. त्यानुसार हा एवढा मोठा, त्यांच्या विदेशामध्ये चार चार पाच पाच वाऱ्या होतात, तर एवढा मोठा खर्च जो आहे तो संभव होतो काय, हा एक प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे त्यांच्या संपत्तीची जाच व्हायला पाहिजे आणि हे रिपोर्ट जे आहेत त्यांना दोषी ठरवण्यासाठी नाही, मात्र शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आलेला पैसा त्यांना मिळाला नाही, म्हणून आता स्वतंत्र पब्लिक ऑडिटचे निष्पक्ष जाच झाली पाहिजे आणि त्यामुळे सत्य बाहेर येईल आणि शेतकऱ्यांना समाधान लाभेल एवढंच सांगतो.
महाराष्ट्र राज्य यांना तक्रार दाखल केली आहे, तर या तक्रारीवर त्यांचे काय मत आहे?
हो.
पाहू पाहू.
किशोर तिवारी हे गोरगरिबाचे नेते आहे, शिवसेनेचे नेते आहे, तरी हे असे त्यांना राज्यमंत्री दर्जा पण आहे, तरी हे असे शासनाचा पैसा खाऊन राहिले, त्याबद्दल आपण जे भूमिका मांडली.
हो, असा जन असा शेतकऱ्यांचा आरोप, शेतकरी जनतेचा आरोप आहे, शेतकरी जनतेचा आरोप आहे. मी मुख्यमंत्री साहेबांच्या याला पण पत्र दिलेलं आहे आणि आम्ही मुख्यमंत्री साहेब यांच्या यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे आणि कृषी कृषी मंत्री यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे
प्रधान
आणि प्रधान प्रधान पाहिजे एवढंच आपण
निष्पक्ष जाच नाही होत तर आपण काय करणार पुढे?
आपण पुढे बघू ना.
आत्मदहन वगैरे.